तायडे परिवाराचे परित्राण पाठ करून भोजनदान. मालेगाव येथे बौद्ध महासभेचे जिल्हा उपाध्यक्ष बँक मॅनेजर रमेश तायडे व त्यांची पत्नी सौ आशा रमेश तायडे यांचे निवासस्थानी आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर सकाळी बौद्ध भंते यांच्या वतीने परित्राण पाठाचे पठण करण्यात आले. त्यानंतर वाशिम येथील महिला बाल कल्याणचे पडघान सर यांनी महिलांच्या कायदा व्यव- व्यवस्थेबद्दल तथा महिलांना सक्षमी करण्याकरिता बरेचसे महत्त्वाचे मुद्द्यावर मार्गदर्शन केले. ज्येष्ठ मार्गदर्शक जयेश शिंदे यांनी सुद्धा बौद्ध धर्माबद्दल माहिती दिली. यावेळी बौद्ध पूजा होऊन मान्यवरांचे सत्कार करण्यात आले आहेत. विशेष सत्कार म्हणून G News मराठी चोवीस तासचे संचालक चंद्रकांत गायकवाड व त्यांची पत्नी सौ माया चंद्रकांत गायकवाड यांचा सुद्धा तायडे कुटुंबियाच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. यावेळी सर्व बौद्ध बांधवांना भोजनदान देण्यात आले आहे आणि उपस्थित म्हणून प्रथम नगराध्यक्ष बाळासाहेब सावंत, राहुल तायडे, बोधाचार्य वानखेडे, एकांबा विश्वास नवघरे सर, देवानंद वैद्य सर, अजाबराव सदार तथा समस्त बौद्ध बांधव यांची उपस्थिती ह्यावेळी लाभली आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.